लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपुरात जोरदार प्रचार सुरू आहे. भाजपचे केंद्रीय मंत्री तथा खासदार नितीन गडकरी यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडकरी यांच्या संवाद यात्रेत सहभागी झाले होते. 400 पार हा नारा केवळ नारा नसून ही जनभावना आहे, असं फडणवीस संवाद यात्रेमध्ये माध्यमांशी बोलताना म्हणाले. नितीनजींवर लोकांचं प्रेम आहे, जो उत्साह मला दिसत आहे त्यावरून नागपूरचे सगळे रेकॉर्ड आम्ही तोडू, असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघातूनही संवाद यात्रा काढण्यात आली होती. त्यावेळी संपूर्ण परिसरात भाजपमय वातावरण दिसून आलं. वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार जाहीर करताना जातीचा उल्लेख केला आहे, त्यावर फडणवीसांनी आपलं मत व्यक्त केलं. फडणवीस म्हणाले की कुठल्याही व्यक्ती निवडून आल्यावर तो सगळ्या लोकांचा असतो, त्याला मत दिले त्यांचाही नसतो किंवा ज्यांनी त्याला मत दिले नाही त्यांचाही असतो. तो त्या विशिष्ट जातीपुरता नसून इतर जातींचाही उमेदवार असतो, त्यामुळे जातीचा उल्लेख करून मत मागणं अयोग्य असल्याचं फडणवीस म्हणाले.